आघाडीच्या वतीने. आणि सगळेजण या बाजूला या, चला इकडे या पोरांनो. अरे घोषणा देत देत चालत दोन पावलं, चला या सगळेजण इथे. सगळेजण बाजूला होता तर मी बरोबर तसं ऍडजस्ट करतो. हा, त्याच्या रेंजमध्ये नाही आलं की तो वाज. तर ही यात्रा आयोजित करण्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे तो म्हणजे गावामध्ये, शहरा शहरामध्ये जरांगे पाटील की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही जी मागणी केलेली आहे, या मागणीला अनुसरलेले आहेत अशी परिस्थिती आहे. दोन तट पडले अशी असणारी परिस्थिती आहे. एका बाजूला मराठा समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला असणारा ओबीसी समूह आहे. दोघांचं हे राजकीय भांडण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला ओबीसी विरोध करतोय आणि मराठा समाज जो आहे तो त्याला पाठिंबा देतोय अशी असणारी परिस्थिती आहे. हे राजकीय मत आहे तोपर्यंत समाज व्यवस्थेमध्ये कुठलाही वितंडवाद येणार नाही अशी परिस्थिती आहे.
उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने मराठा समाजातल्या उमेदवाराला मतदान दिलंय किंवा ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान दिलंय, तर कोणालाच त्याची असणारी अडचण नाही. आमदार जो निवडून येईल तोच आमदार होईल अशी परिस्थिती आहे. परंतु हे राजकीय न भांडण राहता हळूहळू हे आता सामाजिक भांडण व्हायला लागले अशी परिस्थिती आहे. एक तर राजकीय पक्ष, मग तो काँग्रेस पक्ष असेल, बाळासाहेब थोरात असतील त्या पक्षाचे, किंवा NCP Sharad Pawar असतील, हे जरांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा आहे की नाही याच्याबद्दल मौन आहे, काहीच बोलत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. राजकीय पक्ष जोपर्यंत जरांगे पाटील यांच्या भूमिकेशी सहमत आहेत की विरोधात आहेत हे जोपर्यंत मत मांडत नाही तोपर्यंत हा प्रश्नाचा तेढा तुटेल असं मला वाटत नाही. हा तेढा कायम आहे आणि काही पक्षांचं असं दिसतंय की इलेक्शन येईपर्यंत हा तेढा कायम राहिला तर कदाचित आपल्या जातीची मतं, आपल्या समाजाची मतं आपल्याला मिळाली तर निवडणुकीमध्ये फायदा होईल अशी असणारी परिस्थिती आहे. इथल्या सर्व राजकीय पक्षांना माझं असणारं आव्हान आहे की एकतर तुम्ही सांगा की जरांगे पाटील बरोबर आहेत, नाही तर एक तरी सांगा की जरांगे पाटील यांची मागणी अयोग्य आहे. म्हणजे सामान्य माणूस सुद्धा मग आपलं मत करायला तयार होईल की बा मान्य आहे की अमान्य आहे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी जसं म्हणालो की राजकीय दोन तट पडलेत, एक तट मराठा समाजाचा आहे, दुसरा तट हा असणारा ओबीसी समाजाचा आहे आणि दोघेही म्हणतात आहेत की आम्ही एकमेकाला मतदान देणार नाही अशी परिस्थिती आहे. पक्षाच्या वतीने आम्ही जी भूमिका मांडलेली आहे ती म्हणजे की ओबीसीचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये इतर कुठल्याही समूहाला येता कामा नये. जरांगे पाटील जी मागणी मागतात आहे त्याचा असणारं वेगळं ताट आपल्याला करता येईल आणि त्यामध्ये त्या ताटाच्या माध्यमातून गरीब मराठा जो आहे त्याला असणारं आरक्षण त्या ठिकाणी देता येईल. परंतु राजकीय पक्ष तोडगा काढायलाच तयार नाहीत अशी परिस्थिती आहे.
त्यांना असं वाटतंय
आणि म्हणून आपल्याला हा निर्णय स्वतःहूनच मिटवावा लागेल. माझी आपल्या सगळ्यांना असणारी विनंती आहे की राजकीय मतभेद मतं आहेत ती आपण आपली ठेवावी आणि त्याच्याच बरोबर गावामध्ये वाद होणार नाहीत या प्रश्नावरनं, आरक्षणाच्या प्रश्नावरनं गावामध्ये वाद होणार नाही याची दक्षता सर्व गावकऱ्यांनी घेतली तर काही राजकीय पक्षांचा जो डाव आहे की इथे ओबीसी आणि मराठा समाज एकमेकांच्या विरोधात उघडपणे काही ना काहीतरी भूमिका घ्यावी अशी जी परिस्थिती आहे ती होऊ देणार नाही, ही आपण दक्षता घ्या आणि मी या ठिकाणी थांबतो.